ज्या गावाची ओळख भूताचं गाव अशी केली जाते आणि हे गाव बघण्यासाठी देश विदेशातून हजारो लोक दरवर्षी येत असतात. नमस्कार, रोखठोक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत राजस्थान राज्यातील जैसलमेर जिल्ह्यातील कुलधारा हे गाव, ज्या गावाची ओळख भूताचं गाव अशी केली जाते आणि हे गाव बघण्यासाठी देश विदेशातून हजारो लोक दरवर्षी येत असतात. प्रत्यक्षात हे भूताचं गाव नाही, तर या गावाची माहिती घेतली असता या गावामध्ये पालिवाल नावाची ब्राह्मण कुटुंब राहायची आणि त्या ब्राह्मण कुटुंबाच्या सरपंचाची एक सुंदर मुलगी होती. त्या सरपंचाच्या सुंदर मुलीच्या प्रेमात येथील राजस्थान जैसलमेर राज्यातील जो एक दिवाण होता सालिम सिंग, त्याला ती आवडली. त्याने विवाहाचा प्रस्ताव दिला, परंतु सरपंचाने त्यावेळेस तू आम्ही ब्राह्मण तुम्ही बनिया, हा विवाह होऊ शकत नाही असा नकार दिला. तेव्हापासून त्या दिवाण सालिम सिंगने या गावाला खूप त्रास द्यायला सुरुवात केली. हे गाव अतिशय संपन्न आणि अठराशे पंचवीस तीसच्या त्यावेळी अतिशय सुंदर पद्धतीने गावाची रचना होती. सर्व व्यवस्थित गल्ल्या केल्या होत्या, त्याच्यामध्ये सर्व एकसारखी घरं होती आणि या ठिकाणी मध्यभागी ठाकूरांचं मंदिर होतं. परंतु त्या दिवाण सालिम सिंगकडून होणारा त्रास लक्षात घेऊन एका रात्रीत या ब्राह्मण पालिवाल कुटुंबाने त्यांचा जो काही मुखिया होता त्याचा आदेश दिला, चौऱ्याऐंशी गावाच्या सतरा हजार घरांचा त्याग करत सुमारे सदुसष्ट हजार लोक त्यावेळेस या भा आजूबाजूच्या गावातील गावं सोडून, राजस्थानची सीमा सोडून वेगवेगळ्या प्रदेशामध्ये गेले आणि व्यापाराच्या निमित्ताने त्याच ठिकाणी स्थिर झाले. हे गाव ओस पडलेलं आहे, या गावामध्ये कोणीच राहत नाही. परंतु काही लोकांनी याचा अपभ्रंश करून हे भूताचं गाव आहे असं दाखवलं. आपण या ठिकाणी मागं पाहतोय, या ठिकाणी जुने वाडे आहेत, मंदिर आहे आणि या ठिकाणी हजारो लोक बघण्यासाठी येत असतात. आपण पाहतो इकडं सगळं पडीक झालेलं आहे. पहा की गावामध्ये कोणी राहत नसल्याने अतिशय उजाड दिसतंय, परंतु सुंदर गावाची रचना, सुंदर ज्यावेळेस त्यांनी हे गावाची निर्मिती केली त्यावेळी या ठिकाणचे रस्ते असतील, गावाची रचना असेल, अतिशय पाहण्यासारखी आहे आणि याची स्टोरी पण खूप चांगली आहे. त्यामुळे आज आपल्या प्रेक्षकांसाठी कुलधरा गाव, ज्याला भूताचं गाव म्हटलं जातं, प्रत्यक्षात पालिवाल ब्राह्मण कुटुंबांनी हे गाव सोडून वेगवेगळ्या प्रदेशामध्ये म्हणजे Maharashtra, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश विविध राज्यामध्ये व्यापाराच्या निमित्ताने गेले आणि त्याच ठिकाणी स्थायिक झाले. असा समज या गावामध्ये आहे की संध्याकाळी साडेपाच नंतर इथे भूतांचा सहवास असतो, भूते असतात. हे काल्पनिक असेल, परंतु भूतांचं गाव म्हणून ज्याची ओळख आहे ते हे कुलधरा गाव.
आपण पाहतोय खास आपल्या रोखठोक Maharashtra न्यूजच्या प्रेक्षकांसाठी आपण हे सर्व या ठिकाणी दाखवत आहोत. पर्यटक खूप मोठ्या संख्येने इथं बघायला आलेले आहेत. पहा ही रचना किती सुंदर रचना आहे बांधकामाची. अठराशे पंचवीस तीसच्या दरम्यान बांधलेलं हे आहे. तेराशे पन्नास साली या गावामध्ये पालीवाल ब्राह्मण समाजाचे लोक आले. त्यांनी हे गाव बांधले. जेव्हा आले तेव्हा फक्त बोटावर मोजण्या इतकेच लोक होते, परंतु नंतर सालिम सिंग जो जैसलमेरचा दिवाण होता त्यांनी या लोकांना त्रास दिल्यामुळे त्याच्या त्रासाला कंटाळून भूकंप, सुखा अशी अनेक कारणं अठराशे पंचवीस साली सदुसष्ट हजार पालीवाल लोक हे गाव सोडून निघून गेले. जैसलमेर कुलधारा गाव, अनिल मोरे, रोखठोक Maharashtra News.
रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.